नमस्कार मित्रांनो, तर आपलं स्वागत आहे आपल्या नवीन चॅनलमध्ये आजचा बेत. तर आजचा बेत आहे.
हा झाला आपला ढोकळा तयार. आपण आज ढोकळा बनवणार आहोत. त्याआधी ढोकळा बनवायच्या आधी आपण एका भांड्याला, कुकरच्या भांड्याला किंवा केकचं भांडं असतं त्याला तेलाने असं ग्रीस करून घ्या. असं ग्रीस करून ठेवा. कुकरमध्ये आपल्याला पाणी आणि रिंग ठेवायचं आणि गॅस चालू करायचा बारीक. आपण ढोकळ्याची तयारी करेपर्यंत हे गरम व्हायला हवं. इथं एक वाटी पाणी, चार चमचे साखर, पाऊण चमचा मीठ, एक अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड, हे सर्व मिक्स करायचं. विरघळून घ्यायचं पाण्यामध्ये. हे सर्व साखर, मीठ, सायट्रिक ॲसिड असं सगळं विरघळलेलं आहे. त्यामध्ये आपण एक वाटी बेसन टाकू. गुठळ्या न होऊ देता पीठ भिजवायचं. हे सर्व गुठळी काढून व्यवस्थित पीठ भिजवून घेतले. ह्याच्यामध्ये पाऊण चमचा सोडा टाकायचा, फेटून घ्यायचा. बघा कसं फुलला हा, छान फेटून घ्यायचा. छान फेटून घेतल्यावर आपला कुकर तापलेला आहे. आता आपण भांड्यांमध्ये ग्रीस केलं होतं भांड्याला, त्याच्यामध्ये काढून घेऊ. ग्रीस केलेल्या भांड्यात आपण ढोकळ्याचं पीठ घातलेलं आहे. हे आपण कुकरमध्ये ठेवायचं, लगेच ठेवायचं कुकरमध्ये. त्याच्यावर एक डिश झाका. कुकरची शिट्टी काढायची, एक पंधरा वीस मिनिटं ठेवायचं. हे आपलं छोटी कढई घेतली, ह्याच्यामध्ये ढोकळ्यावर टाकण्यासाठी फोडणी करून घ्यायची. ते टाका, जिरं मोहरी टाकलंय, थोडंसं हिंग टाकायचं, थोडंसं हिंग, कढीपत्ता, राई तडतडलं की एक वाटी पाणी टाकूया. राई तडतडली आहे बघा, एक वाटी पाणी टाकून घ्यायचं. दोन चमचे साखर टाकून घेऊ. उकळी आल्यावर बंद करायचं. साखर विरघळली ना की बंद करायचं. ढोकळा कोरडा होणार नाही, ढोकळा कोरडा लागणार नाही. साखर विरघळल्या की बंद करून ठेवा. वीस मिनिटं झालेले आहे, गॅस बंद केलाय. आता आपण काढून बघू ढोकळा तयार झालाय. अरे वा, मस्त. एक सुरी घेऊन आपण ह्याच्यामध्ये टाकून बघू, ते चिकटलं नाही तर मग झालं. आता आपण हा थंड करायला ठेवू. थंड झाल्यावर फोडणी टाकून घेऊ. हा आपला ढोकळा थंड झालेला आहे. कडा जरा हे करून घेऊ, लूज करून घेऊ. अरे वा, मस्त. कट करून घेऊ आपण. किती स्पॉन्जी झालंय बघा, मस्त. करून पहा, आवडल्यास लाईक करा. हे बघा, तुम्हाला काढून दाखवते. हे किती छान झालेलं आहे. आपण आता ह्याच्यावर फोडणी टाकून घेऊ. हा झाला आपला ढोकळा तयार. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा, करून पहा आणि कमेंटमध्ये कळवा कसा झालाय.
आशा करतो तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडले असेल. पुढच्या व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन आलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.